हॅलो सगळ्यांना, तर सकाळचे साडेसात वाजलेत. अंश स्कूलला गेला, अंशचे पप्पा ऑफिसला गेले. आता मी घरात एकटीच आहे. तर आता मी माझी कामं आवरते.
नाही झाली काय? जाळून टाकायला लागलीस पार. हा,
बाजरीची आहे, मी वरतीच भाजते मी शक्यतो भाकरी. घाई असेल तर गॅसवर भाजते, नाही तर नाही भाजत मी.
तीळ लावली नाही त्याला?
लावली ना, ठीक आहे. आता इथं पण लावते, त्या बाजूनी लावले, खालच्या बाजूनी लावली मी ऑलरेडी. हे ह्या बाजूने असं नाही लावू शकत ना आपण, म्हणून नाही लावत.
हम्म. मग आता मी मिक्स भाजी घेऊन आलो, आता बनवायची.
हा, मग इथनं पुढे बनवायची. कधी बनवणार मी?
बघा किती किचन घाण करून टाकतो सगळं.
सामान्य माणसांचं घर जे आहे ना ते असंच असतं. अंशूसाठी म्हणून छोटी केली. खरं तर मुहूर्त करायचं म्हणून मी भाकरी ह्या केल्या, नाही तर सकाळच्या भाकऱ्या जशाच्या तशा आहेत.
म्हणलं ना जाळून टाकते, सगळं जाळून टाकते.
हे करते मी, स्वच्छ करते.
परीला काय दिली खायला?
तिला वाढलं होतं मगाशी. आज दिवसभर अंशू वाढायला लागला तिला सारखं सारखं खाणं.
ओरडते का?
हा
ओरडायला लागले का?
काय माहिती,
झिंगे दिली होती का तिला? खाऊन बघितले झिंगे फक्त सुके टाकून?
नाही.
बघू चला. ते येताना भाजी घेऊन आलो, मिक्स भाजी. मिक्स नाव, मिक्स भाजीचं नाव पण सगळी भेसळ आहे, आहे ना ग?
हा ना, हे बघा ना काय दिलंय, बोर, शेंगा, काय केलंय, हुरडा आणि ना पालेभाजी दिली नाही, गाजर नाही टाकलं त्याच्यात.
गाजर वेगळं आणलेलं आहे, ते आता टाकून घे. हरभरा पण सोललेला देऊ का? हरभरा पण सोलून घ्यायचा.
हा, त्यातलं पण शोध लागा जरासं.
ठीक आहे, चला
तिला मोबाईल हे करा.
थोडी हेल्प करू आता मॅडमला.
मी अंशला अशी माझी मदत करायला घेते थोडंफार, म्हणजे आमच्या गप्पा होतात. दिवसभर त्याने काय केलं तो मला सांगतो, मी त्याला सांगते.
हे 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 वाटताना हित कचरा वाटत.
मटर कुठला आहे? वाटाणा कुठला आहे?
मटर दाखव.
हे वाले हे हे जात असता.
पावटा कुठला आहे? हा
हम्म.
हे मोठ हे जात असत.
हो, मम्मीलाच माहिती नाही ती शेंग कुठलं आहे, त्याला काय सांगू आता.
हम्म.
काय ना, माझा अवतार बघून आज सगळे म्हणतील काय आहे हिचा अवतार.
ते.
आता मी भाजीसाठी मसाला बनवते. थोडंसं खोबरं घेतलं आहे. दरवर्षी मी ओलं खोबरं घेते, यावेळेस म्हटलं सुकं खोबरं घेऊया. आणि यातला आज एकच डबा आहे मेसवाल्यांचा, जास्त डबे नाही आहेत आज, बंद केलेत आज. तर आज सुट्टी दिली. खोबरं भाजून घेतलं, त्याच तव्यामध्ये मी तीळ भाजून घेतला. तर तुम्ही म्हणाल तवा एवढा खराब काय, तर मी त्याच्यात भाकरी घालून घेतल्यात म्हणून. आणि एवढा आळस तर चालतो बाबा बायकांचा. तर मस्त भाजून घेतले तीळ लालसर होईपर्यंत. आणि आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे, दुसरं काही याच्यामध्ये घालणार नाही, कारण माझा घाटी मसाला आहे, त्यामुळे खडे मसाले घालायची काही गरज नाही मला वाटत.
तर मस्तपैकी असं तेल गरम करून घेतलं. तेलामध्ये हिंग घातली, कढीपत्ता घातला, जिरे घातले, लसूण घातला. लसूणची मी पेस्ट करत नाही बरं का, मला तो उग्रट लसूणचा वास आवडत नाही. मग नंतर घाटी मसाला घातला भरपूर आणि त्यानंतर हळद घातली आणि थोडीशी धना पावडर घातली आणि जे वाटण वाटून घेतलं होतं ना आपण खोबऱ्याचं आणि तिळाचं, तर ते घातलं. टोमॅटो बारीक चिरलेला घातला. आता मस्तपैकी तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. बघा तेल वेगळं झालेलं आहे मसाल्यापासून, म्हणजे मसाला छान भाजला आहे. आता बघू शकता. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून मी अजून शिजवून घेतलं आहे मसाल्याला. बघा तेल पूर्ण सोडलं, खरपूस मसाला भाजला. मग मी आता ह्याच्यात ही ज्या भाज्या आणल्या होत्या ना मिक्सवाल्या, त्या घातल्या. ह्याच्यामध्ये पावटा आहे, वाटाणा, हरभरा, सगळ्या भाज्या आहेत, आठ नऊ भाज्या आहेत, वांगं वगैरे सगळ्या. आणि मस्तपैकी ह्या भाज्या घालून छान परतवून घेतलं, थोडंसं वाफेवर शिजवून घेतलं. म्हणजे मी पाणी न घालता पण थोडंफार शिजवून घेते. आता ही कढई स्टीलची आहे तरी पण नाही लागत, काही चिटकून बसत नाही. तर असं झाकून घेतलं मस्तपैकी. आणि आता इथं पाणी गरम करून घेतलं. त्यानंतर ते गरम केलेलं पाणी ह्या भाजीत घालायचं. बघा मसाल्यांनी आणि भाज्यांनी स्वतःचं पाणी सोडलं होतं, तर त्याच्यामध्ये हे गरम पाणी घातलं. मस्तपैकी झाली आपली भाजी तयार.
काय लागले आता
नाही अंशला तुम्हाला म्हटलं.
सॅलड.
हम्म.
भाजी झाली का व्यवस्थित?
हम्म? हे धुवायला पाहिजे.
हम्म?
हम्म? हम्म, मस्त झालं.
भाजी
हम्म.
छान, वास पण छान येतोय.
हम्म.
झालं किचन वगैरे आवरून झालं सगळं.
हम्म.
एवढा कचरा निघाला.
कोथिंबीर साफ करायची राहिली, माझी कोथिंबीर खराब व्हायला लागली.
एवढी भांडी.
हम्म.
अजून कचरा होता ना ग, दोन दोन होते कचरे ना. काय कचरे केलेस?
गॅलरी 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 आणि कोथिंबीर खराब व्हायला लागली, वापरत नाही.
हम्म गेलोच ठेवून दिली. आता वाजले साडे अकरा आणि आम्ही जेवण करणार आहे. ठीक आहे, तुला हो पाठीमागं चल.
मस्त झाली भाजी हो.
हम्म.
हम्म. आमच्या डबेवाल्यांना पण अशीच भाजी जाते.
दरवेळी जेवणाला एवढं मला उशीर होत नाही, पण आज झाला, कारण आज ह्यांनी या भाज्या ह्यांनी घेऊन येणार होते, मग मी भाजी बनवणार होते. बाकी सगळी कामं मी करून ठेवली होती. भात बनवून ठेवला होता, भाकरी बनवून ठेवला होता. आणि हे बघा मस्त झालेली आहे ना भाजी. तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा बरं का.
तर चला मग खूप मोठा ब्लॉग झाला असं मला वाटतंय, तर आता आपण इथंच ब्लॉग थांबवूया. पुन्हा भेटूया मस्त अशा नवीन ब्लॉगसोबत. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कॉमेंट करायला विसरू नका ब्लॉग कसा वाटला. आणि आत्तापर्यंत जेवढा सपोर्ट केला, नाही रे बाबा ती तिखट खात, आत्तापर्यंत जेवढा सपोर्ट केलात ना तसं इथून पुढेही करत राहा. तोपर्यंत बाय बाय.